अभिनंदन महाराष्ट्र, अतिशय आनंदाची बातमी असे म्हणत देशातील एकूण गुंतवणुकीच्या 62.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. सन 2024-25 या वर्षात कर्नाटक, गुजरात राज्यांपेक्षा सर्वाधिक परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात झाल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून केला आहे. कोल्हापूर पथ विक्रेता समितीच्या निवडणुकीत फेरीवाले कृती समितीचे दिलीप पवार आणि किरण गवळी यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालाय. या विजयानंतर फेरीवाल्यांनी मोठा जल्लोष केला. दिलीप पवार यांना 1655 तर किरण गवळी यांना 1513 मतांनी विजय मिळाला. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपनं उमेदवाराची पहिली यादी जाहीर केल्यानंतर पक्षातील 20 नेत्यांनी पक्षाला रामराम केलाय. पक्ष सोडणाऱ्यांच्या यादीत ऊर्जामंत्री रणजितसिंह चौटाला, आमदार लक्ष्मणदास नापा यांच्यासह करणदेव कंबोज, हरियाणा भाजप ओबीसी मोर्चाचे राज्य अध्यक्ष आणि माजी मंत्र्यांनी राजीनामा दिलाय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी. पुणे महानगरपालिकेने पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी पुढाकार घेतलाय. महापालिकेने एक खास उपक्रम राबवत गणेश भक्तांना पीओपीच्या मूर्तींऐवजी शाडूच्या मातीच्या मूर्ती घेण्याचे आवाहन केले आहे. यासाठी महापालिकेकडून मूर्ती आमची किंमत तुमची हा खास उपक्रम राबवला जातोय. न्यूझीलंड आणि अफगाणिस्तान यांच्यात 9 सप्टेंबरला ग्रेटर नोएडा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये एक कसोटी सामना खेळला जाणार आहे. यासाठी न्यूझीलंडचा संघ भारत दौऱ्यावर आलाय, तर न्यूझीलंडने भारताचा माजी बॅटिंग कोच विक्रम राठोडकडे धुरा सोपवली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने विशेष रणनीती आखली आहे. यासाठी 20 स्टार प्रचारकांची समिती नेमण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी विशेष प्रचारक म्हणून भूमिका बजावणार आहेत. समाजास आणि संशोधक विद्यार्थी वर्गाला महाराष्ट्र राज्यातील मराठा, कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजाच्या लक्ष्य गटाकडून हस्तलिखित आणि दस्तऐवज अभ्यासासाठी शिवाजी विद्यापीठ आणि छत्रपती शाहू महाराज संशोधन संस्थेचा सामंजस्य करार उपयुक्त ठरेल, कुलगुरू प्रा. डॉ. डी. टी. शिर्के यांचं प्रतिपादन. गणेशोत्सवाच्या काळात प्रवाशांची सोय व्हावी यासाठी पीएमपी प्रशासनाने शेड्यूलच्या गाड्यासह सुमारे 800 जादा बस सोडण्याचा निर्णय घेतलाय. दोन टप्प्यात या जादा बसेस सोडण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे.
राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व घटकांची मर्जी राखण्याकडे लक्ष देण्याचे काम चालू आहे, पण राज्य व देशाचे भवितव्य असणाऱ्या विद्यार्थ्यांकडे मात्र पूर्णतः दुर्लक्ष होतंय. विद्यार्थ्यांची 3280 कोटीहून अधिक शिष्यवृत्ती सरकारकडे थकीत असून सदर शिष्यवृत्ती तातडीने देण्यात यावी, अशी मागणी सौरभ शेट्टी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली आहे.